नवनाथजी, प्रश्नांची सरबत्ती आहे, एका मागणं एक तुमच्यासाठी प्रश्न आलेले आहेत, तुमच्याकडनं उत्तर हवंय.
नाही, मला आज वाद अपेक्षितच नाहीये.
शेतकऱ्या
मला खूप चांगली हेल्दी चर्चा अपेक्षित आहे.
साधक बाधकच चर्चा हवी.
अगदी अगदी अगदी.
नवनाथजी, हाच मुद्दा आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असलेले नेते सत्ताधारी पक्षात आहेत का? मंत्री कृषी खात्याचे विशेषतः, त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न माहीत आहेत का? कारण केवळ आपण लाडक्या बहिणींमुळे सत्तेत बसलोय अशातला भाग नाही आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं आपल्याला मतदान केलेलं आहे, मग तो शेतकरी असेल, नोकरदार असेल, लाडक्या बहिणी असतील.
माता आणि माती फरक फक्त वेलांटीचा. माता जी आपल्याला जन्म देते आणि मी माता माती जी आपल्याला जगवते, त्या मातीचे जगण्याचे जामीनदार सगळे शेतकरी आज इथे आले आहेत आणि या जगण्याच्या जामीनदाराला झी चोवीस तासनं सन्मान केला आहे, त्याबद्दल मी सर्वात आधी झी चोवीस तासचे अभिनंदन करतो आणि या सर्व जगण्याच्या जामीनदार शेतकऱ्यांचं देखील अभिनंदन करतो. आमचे मित्र कमलेशजी सुतार यांचंही अभिनंदन करतो की अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम कृषी सन्मानच्या माध्यमातून आपण केला आहे. खरं तर औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांनी भारतीय जनता पार्टीवर अतिशय आरोप केलेत.
मला असं वाटतं की मला आता फार फार जोरदार आक्षेप घ्यावा लागेल. हा हलकटपणा भाजपने थांबवला पाहिजे.
भारतीय जनता पार्टी आता मी हलकटपणा नाही आहे, आता मी एवढा वेळ
याला हलकटपणा म्हणतात
नवनाथजी, नव ताई
मी एवढा वेळ मी
आणि
मी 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 थांबवतो, मी थांबवतो.
डिबेटमध्ये बोललो नव्हतो.
इतका इतका क्वालिटीचा हलकटपणा यांनी थांबवला पाहिजे.
मी एवढा वेळ डिबेटमध्ये सुषमाताई भारतीय जनता पार्टीवर
याला हलकटपणा म्हणतात.
ताई ताई मी सांगतो, ताई
मी तुम्हाला
तोंडसुख घेत होत्या.
ताई ताई मी सांगतो.
एकदाही बोलले नाही.
नवनाथजी, नवनाथजी नाही,
सुषमाताई भारतीय जनता पार्टीवर
एक लक्षात घ्या, पाकिस्तानला बिर्याणी जाऊन
ताई
तोंडसुख केलत होते,
खाणारे नवाज
ताई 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 ताई
त्यावेळेला मी एका शब्दानेही
शरीफ फॅन क्लबचे
ताई मी थोडं
बोललो नव्हतो.
अध्यक्ष नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमचे
भारतीय जनता
नवनाथजी,
मेंबर.
पार्टीवर वाटेल तसे
नीट बोलायला शिकायचं आणि
नवनाथजी
आरोप करायचे, त्यावेळेला
नीट वागायला
नाही, या
मी एकही
शिकायचं.
पद्धतीने
शब्द बोललो नव्हतो.
ही पद्धतच नव्हती,
भारतीय जनता पार्टीला
नवनाथजी
ही
धर्मांध म्हटला
नवनाथजी नवनाथजी
पद्धतच नव्हती तुमच्याकडे.
तेव्हा मी बोललो नव्हतो.
दोन मिनिट, नवनाथजी एक मिनिट,
आता मी जेव्हा वास्तववादी
नवाज शरीफ फॅन क्लबच्या
मी विनंती करतो.
भूमिका मांडतो तेव्हा सुषमाताईंनी ऐकून घ्यायची हिंमत ठेवावी.
अध्यक्षाकडून ही अपेक्षा नव्हती. नवनाथजी, हा हलकटपणा आहे आणि हा हलकटपणा थांबवला पाहिजे.
हलकटपणा काय
नव
हा
आहे हे
नवनाथजी नवनाथजी
हलकटपणा आहे, हा
ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
नवनाथजी ताई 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 नवनाथजी
हलकटपणा आहे, हा हलकटपणा आहे,
सुषमाताई सुषमाताई
माईक मला म्यूट करायला लागतील.
हा हलकटपणा आहे, हा
ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
नवनाथजी
तुम्ही पाच मिनिटं व्याख्यान दिलं
हलकटपणा आहे. याला नितांत
नवनाथजी मी विनंती करतो. सुषमाताई
सुषमाताई,
हलकटपणा म्हणतात,
सुषमाताई
तुम्ही पाच मिनिटं व्याख्यान दिलं,
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात,
नवनाथजी मी विनंती करतो दोन मिनिट.
पाच मिनिटं तुम्ही व्याख्यान दिलं, आम्ही ऐकून घेतलं.
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला
नवनाथजी नवनाथजी
हलकटपणा काय तर लोक बघतात.
दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात.
ताई आवाज वाढवून काही होत नाही. ताई आवाज वाढवून काही होत नाही. समोरच्याला बोलूच द्यायचं नाही, समोरच्याचं ऐकून घ्यायचं नाहीये.
ज्या मुद्द्यावर तुम्हाला बोलायचंय तो मुद्दा भाजपाचा हा प्रॉब्लेम आहे की
सम ऐकून घ्या ना ताई, ऐकून घ्यायची सवय
ताई मी
ते कधीही मुद्द्यावर
ठेवा,
मी सांगतो, ताई मी सांगतो.
बोलू शकत नाहीत, ते अभ्यास करून येत नाहीत,
ऐकून घ्यायची सवय ठेवा.
नवनाथजी
त्यांना शेती मातीचे प्रश्न कळत नाहीत, नको त्या ठिकाणी नको तो हलकटपणा करणे, यामध्ये यांच्या हयाती
अहो समोरच्याला बोलू देणार नाही तर कळेल कसं? सुषमाताई
नवनाथजी
गेल्या.
सुषमाताई सुषमाताई ऐकून घ्यायची सवय ठेवा.
एक लक्षात घ्या, पाकिस्तानला केक खायला जो गेला होता ना नवाज शरीफचा, त्याला नवाज शरीफ फॅन क्लबचा अध्यक्ष म्हणतात.
औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्याला ऐकून घ्यायची
आणि असा
नवनाथजी
सवय नाहीये.
हलकटपणा करण्यासाठी तुम्ही आम्हाला बोलावता
नवनाथजी मी मी थांबवतो.
ऐकून घ्या, आम्ही
का?
नवनाथजी नवनाथजी
हा
शांत आहे,
एक मिनिट एक मिनिट मी
हलकटपणासाठी बोलावता?
ताईला ऐकून घ्या,
विनंती मी विनंती करतो.
हा हलकटपणा करण्यासाठी बोलावता का?
नवनाथजी ताई ताई मी विनंती करतो.
ही कुठली पद्धत आहे?
सुषमाताई सुषमा
तुम्ही शेती मातीवर बोला ना,
ऐकून घ्या ना ताई.
सुषमाताई
शेती
तुमचा मुद्दा काय चाललाय?
नवनाथजी नवनाथजी
सुरुवात तुम्ही केलेली आहे, ऐकून घ्या ताई, ऐकून घ्यायची सवय ठेवा.
हा, कुठल्या मुद्द्यावर बोलताय तुम्ही?
नवनाथजी नवनाथजी इथे
कुठल्या
इतके दिवस
सगळे
मुद्द्यावर बोलताय?
तुम्ही ऐकून घेत नव्हतात, आता किमान ऐकावं लागेल तुम्हाला.
तुम्हाला कळत नाही?
नवनाथजी
कुठला ऐकावं लागेल?
महाराष्ट्र काय म्हणतो ते ऐकावं लागेल.
नवनाथजी
तुमचे बांधील नाहीत कुणी.
तुमचे बांधील नाही, सर्वसामान्य
नवनाथजी
हा, तुमचे बांधील नाहीत.
महाराष्ट्राचे बांधील आहेत, सर्वसामान्य
सुषमाताई सुषमाताई
मतं चोरली म्हणजे काही चोराल का?
महाराष्ट्राचे बांधील आहेत, सर्वसामान्य
नवनाथजी नवनाथजी
मतं चोरली म्हणजे काही
नागरिकांचे बांधील आहेत,
मी विनंती करतो.
चोराल?
सर्वसामान्य नागरिकांचे बांधील आहेत.
कोण आहात तुम्ही सर्वसामान्य?
तुम्ही सर्वसामान्य नाही, तुम्ही मतं चोरणारी लोक आहात, तुम्ही मतं चोरणारी गँग आहात, तुम्ही सर्वसामान्य नाही.
आजपर्यंत आम्ही म्हणेल तसं होतो. तुम्हाला जेव्हा उत्तर देतो ना, तुम्ही पाच मिनिटं व्याख्यान दिलं, आम्ही ऐकलं,
नवनाथजी,
ही कोणती
आता
नवनाथजी मी दो
पद्धत आहे?
आमचंही ऐका.
मी मी दो दोघांना पण दोघांना पण दोन मिनिटं शांत राहा.
ही कोणती पद्धत आहे बोलायची?
आज सुषमाताई दोन मिनिट,
पद्धत कोणती आहे बोलायची ही कळत नाही.
एवढा वेळ तुमचं शांतपणे ऐकून घेतलं
नवनाथजी नवनाथजी तुम्हाला वेळ देतो, वेळ देतो,
शेती
मी.
शांतपणे
तुम्हाला
मातीच्या प्रश्नावर बोलता का?
एक मिनिट ऐका.
सुषमाताई बोलताना मी बोललो का एका शब्दाने?
सु नवनाथजी,
मग आता मी जेव्हा बोलतो, मी
तुमच्याही बोलण्यात बोलले नसते.
सुषमाताई सुषमा
तुमची
बोलतोय तेव्हा
सुषमाताई
बोलायची पद्धत
ऐकून घ्यायची तयारी ठेवा,
थोडंसं थांबवतोय.
चुकलेली आहे,
नवनाथजी नवनाथजी मी मी विनंती
ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
बोलायची पद्धत चुकलेली आहे, ही पद्धत चुकले.
करतोय, मी विनंती करतोय म्हणून थांबा. ताई ताई मी विनंती करतोय म्हणून थांबा.
हा, आता मला मला तीस सेकंद अपेक्षित आहेत, तीस सेकंद फक्त अपेक्षित आहेत.
ताई मी विनंती करतोय, देणार देणार तुम्हालाही वेळ देणार. नवनाथजी एक मिनिट द्या मला, एक मिनिट द्या, तुमच्याकडे येणार आहे.
मला पुन्हा एकदा कमलेश दादा आणि झीच्या सगळ्या टीमला आणि इथे बसलेल्या सगळ्या लोकांना अपेक्षा आहे.
ताई मला फक्त दोन,
बैल पोळ्याचा सण आहे, कृषी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेती मातीवर बोला.
मी तुम्हाला वेळ देणार. मी
शेती मातीवरचं तुमचं सगळं
सुरुवात तुम्ही धर्मांधपासून केली, सुरुवात तुम्ही धर्माच्या राजकारण केली.
नवनाथजी नवनाथजी मला दोन मिनिट द्या. नवनाथजी सगळ्यांनाच बोलायचंय,
तुम्ही हवं तसं धर्माच्या
मला मला
सगळ्यांना.
राजकारणाबद्दल
मला
ताईपासून बोलायचं नाही,
भारतीय जनता पार्टी
माईक म्यूट करायला लागतील.
कमलेश
नवनाथजी नवनाथजी ऐका,
बोलल्याबद्दल बोलणार आणि आम्ही तुम्हाला वास्तववादी औरंगजेब
त्यामुळे त्याच्यावर
नवनाथजी दोन मिनिट.
फॅन क्लब म्हणलं तर लगेच
बोलायचं नाही तुम्ही.
ताई ताई ताई
तुम्हाला मिरच्या झोंबणार.
अरे तुम्ही नवाज शरीफ फॅन
दोन मिनिट द्या, ताई दोन मिनिट द्या.
तुम्ही तुम्ही और तुम्ही तुम्हाला मिरच्या झोंबतात,
क्लबचे अध्यक्ष आहात, नवाज शरीफचा केक तुम्ही खायला गेला होतात, आम्ही नव्हतो गेलो.
नवनाथजी नवनाथजी दोन मिनिट, दोन मिनिट द्या, दोन मिनिट द्या, दोन मिनिट द्या.
तुम्ही समोरच्याचा ऐकून घ्यायची तयारी नाही.
आज मा ताई ताई दोन मिनिट.
नवाज शरीफ फॅन क्लबच्या अध्यक्षांनी सांगायचं नाही.
नवनाथजी आपल्या सगळ्यांना ऐकायलाच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इकडे लोक आलेले आहेत, तुमचं सगळं ऐकून घेतलं जाणार आहे. ताई तुम्हाला देखील वेळ मिळणार आहे. साधक बाधक चर्चा आपण सुरुवातीलाच बोललोय, संपादक सरांनी पहिल्यांदाच आमची भूमिका स्पष्ट केली आहे. आपण आज या ठिकाणी राजकीय चर्चा करत नाहीये, आपण आज साधक बाधक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती चर्चा करतोय.
आणि मी तीच अपेक्षा व्यक्त केली होती.
तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा. ज्या शब्दावरती ताईंनी आक्षेप घेतले आहे कृपया आपण योग्य शब्दांचा वापर करावा.
तुम्हाला कळलं असेल की चुकीच्या लोकांना.
महाराष्ट्रातला शेतकरी महाराष्ट्र तुम्हाला पाहतोय. पुन्हा एकदा आपली चर्चा जिथून सुरू करूया.
शेतकऱ्यांसाठी दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काय अवस्था होती? आपल्याला लोड शेडिंग होतं, वीज मिळायची नाही शेतकऱ्यांनाच. काय आज ज्या हॉटेलमध्ये दोन हजार चौदा पूर्वी कार्यक्रम असताना तर जनरेटर लावून कार्यक्रम करावा लागला असता. भारतीय जनता पार्टीचं सरकारनं आणि लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र करण्याचं काम केलं. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत यासाठी देवेंद्रजी फडणवीस यांनी योजना आणली. कृषी सौरपंपाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली जाते. कृषी सौरपंपाच्या माध्यमातून आजही शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. दोन हजार सतराला जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. आत्ता देखील आम्ही जेव्हा दोन हजार चोवीसला सरकारला आश्वासन दिले की कर्जमाफी भारतीय जनता पार्टीचंच सरकार करणार आहे आणि निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टीच्याच नेतृत्वात काम केलं जाणार आहे. काय झालं, दोन हजार चोवी चोवीसच्या पूर्वी उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांना कल्पना अशी होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांनी केली नाही. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन विचारलं की कर्जमाफी दिली का, तर शेतकऱ्यांनी तोंडावर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सांगितले की आम्हाला कर्जमाफीचा एक रुपया देखील मिळालेला नाही.
उद्धव ठाकरे घरात बसून कारभार करत होते आणि आज देखील भारतीय जनता पार्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा कोणी दिला? ही संकल्पना याच्या आधी मांडण्याची हिंमत एकाधिक सरकार झाली होती का? सत्तर वर्षापासून शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, परंतु एक रुपयामध्ये पीक विमा देण्याचं काम हे देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे. अमरावती सारख्या आपल्या विदर्भातले काही शेतकरी इथे आले असतील, अमरावतीमध्ये टेक्स्ट पाय टेक्स्टाईल पार्क उभं करून तिथल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, नागपूरमध्ये संत्रा उत्पादक आहे, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना तिथं प्रक्रिया करायची आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, यासाठी जर का प्रामाणिकपणे प्रयत्न कोण केले असतील तर ते देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीने केलेले, हे आपल्याला मान्य करावे लागेल. एका बाजूला वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातून शेती करता येईल का याचा विचार करू म्हणणारे मुख्यमंत्री होते आणि दुसऱ्या बाजूला बांधावर जाऊन शेतकऱ्यांचं दुःख, शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम करणारे मुख्यमंत्री आहे, हे वास्तव आहे. खरं तर ही डिबेट मी धर्मावर नेणार नव्हतो, मी औरंगजेब फॅन क्लबचा उल्लेख करणार नव्हतो, पण आदरणीय सुषमाताईंनी त्याची सुरुवात केली, त्याच्यामुळे मला ते बोलावं लागलं. आपण त्या मुद्द्याकडे जाणार नाहीयेत. आज शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याचं काम, काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांची काय अवस्था होती? काँग्रेसनं सत्तर वर्ष या देशामध्ये राज्य केलं. काँग्रेसचे मंत्री कशा पद्धतीनं वागायचे, काँग्रेसच्या मंत्र्याच्या काळामध्ये किती लोकांनी आत्महत्या केल्या. आज ताई कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, देशातल्या सर्वाधिक जास्त आत्महत्या कुठं होत असतील तर ते कर्नाटकमध्ये होत आहेत, परंतु सुषमाताई त्याबद्दल बोलणार नाहीत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्या पाहिजे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आणि आपला महाराष्ट्रातला शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे, यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि हे सांगण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. कारण आम्ही शेतकऱ्यांना वीज देतो, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहोत.
हाच हाच
कर्जमाफीचा मुद्दा येईल म्हणून मी सांगतो की
नाही, त्या मुद्द्याकडे येणार आहेत नवनाथजी. आता तुम्ही जो
इथं नवनाथजी बोलले. आता नवनाथजींना मी खाली बसल्यावर म्हटलं होतं की कोरोनानंतर जसा भारत बदलला तसं पत्रकारितेनंतर आमचा नवनाथ भाऊही बदलला. ते आमचे जुने मित्र आहेत. हे पूर्वी पत्रकार असताना खूप शेतकऱ्यांच्या बातम्या लावायचे मोहोळ साहेब.
आजही शेतकऱ्यांसाठी सगळ्यात जास्त देवाभाऊनी केलंय की नाही हे तुम्ही मांडले सांगा.
पण नाही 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 असं आहे बघा, नाही नाही एक मिनिट, नाही नाही मध्ये नका बोलू, इंटरप्ट नका करू, इंटरप्ट नका करू, इंटरप्ट करू नका नवनाथजी, ते तुम्हाला परवडणार नाही.
शेतकऱ्यांसाठी रविभाऊ, शेतकऱ्यांसाठी ऐका, तुम्ही उल्लेख केला म्हणून शेतकऱ्यांसाठी सगळ्यात जास्त तुम्ही विदर्भात येता, ऐका, तुम्हाला तुम्ही विदर्भात येता, विदर्भात नदीजोड प्रकल्प काढून विदर्भातला दुष्काळ कायमचा मोठवण्यासाठी कोणी प्रयत्न केले?
ऐका ऐका, ते तुम्हाला परवडणार नाही. ऐका, ही अहो हे अर्थ या बोलण्याला काही अर्थ नाही.
ते फक्त देवाभाऊन केले.
यांचा प्रॉब्लेम काय आहे, यांचा प्रॉब्लेम असा आहे, यांना थोडंसंही सहन होत नाही.
सहन करायला शिकावं जरा.
एक्झॅक्ट.
तुमचा प्रॉब्लेम ऐका जरा, तुम्ही काय झालंय, तुम्ही दोन हजार चौदा नंतर ऐका जरा, म्हातारपणी लेकरू झाल्यावर जसा एखाद्या बापाला आनंद होतो तशी तुमची अवस्था आहे भाजपवाल्यांची.
आम्ही सहन करतोय, आम्ही सहन करतोय म्हणून लोक आमच्या सोबत आहेत. आम्ही सहन करतो म्हणून लोक आम्हाला साथ देत आहेत.
येण्यासारखं करू नका जरा, ऐका जरा, माझा पूर्ण होऊ द्या.
आता मला बोलू द्या, हा हा तुमचं होऊ द्या.
यांचा प्रॉब्लेम काय आहे, मी काय हे बघा, मी काय यांच्या विरोधात आहे आणि यांच्या विरोधात आहे असं नाही, पण प्रॉब्लेम काय आहे, दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेसनं असं केलं म्हणजे यांनी गाय मारली म्हणून आम्ही वासरू मारणार, असं चालणार नाही, लक्षात ठेवा.
चौदाच्या आधी आपल्याकडे शेती सुद्धा करत नव्हतं कोणी.
मला वाटतं व्याख्यान ऐकायला आपण आलेलो नाही, चर्चा करायला आलोय.
काय धंदे, काय पद्धत आहे.
व्याख्यान ऐकायला आलेलो नाही, आपण चर्चा करायला आलोय.
हाच मुद्दा आहे. नवनाथजी, कर्जमाफीबद्दल तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये कशा पद्धतीची कर्जमाफी झाली ते त्यांनी सांगितलेलं आहे. वचननामा माझ्या समोर आहे महायुतीचा. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, सन्मान निधीमध्ये वाढ केली जाईल, हा एक मुद्दा वारंवार सांगितला गेला होता. मात्र आता महायुतीची नेमकी शेतकरी कर्जमाफीबद्दल काय भूमिका आहे? कारण आम्ही जेव्हा ऐकतो उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणतात की कर्ज ज्यांचं कर्ज आहे त्यांनी भरून टाका, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत की आम्ही या संदर्भात सर्वेक्षण करू. अटी शर्थी का लागू होत आहेत? आता वचननामा जो सांगतो त्या पद्धतीची शेतकरी कर्जमाफी का झाली नाही?
शेतीतलं आपल्यालाच कळतं आणि बाकी सगळे मूर्ख आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कोणालाही शेतीचं कळत नाही अशा आविर्भावात बोललं जातं. आता आता मी ऐका, हे बघा, चर्चा अशी करायची नसते.
आदरणीय पाशा पटेलांना उत्तम शेती कळते, ते भाजपाचे आहेत, मला त्यांच्याबद्दल आदर आहे.
सुषमाताई बोलत असताना मी एका शब्दानं तरी बोललो का? आता थोडी ऐकायची हिंमत ठेवायची असते. आपण राजकारणात असतो, आपण स्वतः बोलल्यानंतर समोरच्याचं ऐकून घ्यावं लागतं. थोडीशी ऐकायची हिंमत ठेवावी, तयारी ठेवावी. सुषमाताईंनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या माणसांना, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना शेतीतलं कळत नाही. मी दारं धरून वाढलेलं आहे. शेतामध्ये मी दारं धरलं आहे, नांगरणी केली, वखरणी केली, कोळपणी लिहिली. माझं अतिशय अल्पभूधारक दीड हजार दीड एकर शेती आहे आणि त्या शेतीतून दारं धरून शिकून इथपर्यंत आलो. भारतीय जनता पार्टीने मला स्थान दिलं आहे आणि भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त हित करणारी कुठली पार्टी असेल तर ती भारतीय जनता पार्टी करते. तुम्हाला आठवत असेल रविकांतजी, तुम्ही विदर्भामधून येता. विदर्भामध्ये कशा पद्धतीनं सिंचनाची व्यवस्था आहे? विदर्भामध्ये सातत्यानं दुष्काळ असतो, आमचा कोरडवाहू शेतकरी असतो, परंतु या विदर्भातील शेतकऱ्याला नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी मिळालं पाहिजे, बारमाही सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी सगळ्यात पहिलं पाऊल कोलं टाकलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांनी टाकलेलं आहे. आणि त्याच्यामुळं पुढच्या पाच वर्षात विदर्भाचा दुष्काळ कायमचा नष्ट होणार आहे. आमच्या मराठवाड्याच्या माती कायम दुष्काळ लिहिलं असतं. आमच्या मराठवाड्याच्या माती दुष्काळाची पाचवीला पुजलेला असतो. हा मराठवाड्यातला दुष्काळ पुढच्या पाच वर्षामध्ये नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पूर्ण केला जाणार आहे. याच्या आधी एका तरी राजकारण्याने ही व्यवस्था सु- सुधारली होती का? एका तरी राजकारण्याने ही संकल्पना मांडली होती का? एका तरी राजकारण्याने त्याबद्दल प्रयत्न केले होते का? मी लोड शेडिंगचा उल्लेख यासाठी केला की माझ्या मायबाप शेतकऱ्यांना रात्री सुद्धा वीज मिळायची नाही. आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांनी दिवसा वीज पुरवण्यात पुरवण्याचं काम केलंय आणि सौर कृषी पंपाच्या माध्यमातून आम्ही दिवसा वीज पुरवतो. राहिला प्रश्न शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा.
दोन हजार सतरामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी शब्द दिला होता आणि कर्जमाफी करून दाखवली. उद्धवजी ठाकरे यांनी कर्जमाफी केली असं सांगितलं जात आहे, पण उद्धवजी ठाकरेंचा एक व्हिडिओ आपण सगळ्यांनी ऐकला असेल. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना बांधावर घेतले होते आणि शेतकऱ्यांना विचारलं, तुम्हाला कर्जमाफी मिळाली का? शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंच्या तोंडावर सांगितलं की आम्हाला कर्जमाफीचा एकही दमडी मिळालं नाही. ही वास्तव आहे आणि महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांची सातत्यानं फसवणूक केली. आता आम्ही दोन हजार चोवीसला कर्जमाफी करणार याचं आश्वासन दिलं आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्येच ती क्षमता आहे की ती कर्जमाफी निश्चितपणे करतील. ती कर्जमाफी कधी होणार आहे? पाच वर्षामध्ये कर्जमाफी करायची असते. त्याचं आश्वासन, कुठल्याही सरकारचं आश्वासन हे पाच वर्षासाठी असतं. आता आपली परिस्थिती थोडीशी बरी आहे, आता पाऊसमान बरं आहे. काही भागामध्ये ओला दुष्काळ पडण्याची शक्यता आहे, पाऊस जास्त झाला आहे, तिथं पंचनामे करण्याचे आदेश आणि तिथल्या लोकांना तातडीनं मदत करण्याचे आदेश कालच देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेले आहेत. एवढंच नाही तर दोन हजार चोवीसला भावांतर देऊन शेतकऱ्यांना तातडीनं भावांतर त्याच्या खात्यामध्ये रक्कम टाकण्याचं काम, डायरेक्ट डीबीटी करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. शेतकऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला भरभरून मतं दिली आणि शेतकऱ्यांच्या जीवावर आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहोत. त्यामुळे या शेतकऱ्यांचं आम्ही देणं लागतोय. आम्ही कर्जमाफी करणार आहोत, पण कर्जमाफी कधी करायची असते? पाच वर्षात एकदा दुष्काळाची परिस्थिती येते, एखाद्या वेळेला पाऊसच पडत नाही आणि एखाद्या वेळेला एवढा पाऊस पडतो की शेतकऱ्यांच्या हातामध्ये एक रुपया मिळत नाही. आत्ता आपल्या राज्याची स्थिती चांगली आहे, शेतकरी अतिशय बऱ्या अवस्थेमध्ये आहे आणि समजा पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात दुष्काळ झाला आणि त्यावेळेला आपण यावर्षी पाऊसमान चांगला असताना जर का कर्जमाफी केली आणि पुढच्या वर्षी जर का दुष्काळ झाला, अतिवृष्टी झाली आणि त्यावेळी आपल्याला कर्जमाफी करण्याची क्षमता आपल्यामध्ये राज्यात राहणार नाही. त्यामुळं कर्जमाफी कधी करायचा याचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल. हा शेतकऱ्यांना दिलेला शब्द आम्ही शंभर टक्के पाळू. दोन हजार चौदाला आम्ही शब्द दिला होता, दोन हजार सतरामध्ये आम्ही तो पाळला आणि जवळपास सतरा लाख शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी दिली होती. आत्ता देखील दोन हजार चोवीसला आम्ही शब्द दिलाय आणि भारतीय जनता पार्टी शब्दापासून पळ कधीच काढत नाहीत. देवेंद्रजी फडणवीस हे शब्दाचे पक्के असलेले नेते आहेत. देवेंद्रजींनी महाराष्ट्राला जी काही वचनं दिली, मग मुंबईच्या मेट्रोपासून शेतकऱ्यांच्या नदीजोड प्रकल्पापर्यंत किंवा शेतकऱ्यांना कृषी पंप देण्यापासून शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा देण्यापर्यंत, पीक विम्यामध्ये काही ठिकाणी घोटाळा झाला तर तातडीनं त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत कोणी दाखवली असेल तर ते देवेंद्रजी फडणवीस यांनी केली. संकट येतात, संकट येत नाहीत असं नाही, कारण आपण निसर्गावर अवलंबून आहे, आपली शेतकरी कोरडवाहू आहे. संकट आल्यानंतर त्या संकटाला सामोरं जाणारं नेतृत्व कसं असतं ना हे महत्त्वाचं असतं आणि देवेंद्रजी फडणवीस हे अतिशय भक्कमपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी, सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातील जनता जनार्दनांनी एकशे बत्तीस जागा देऊन त्यांना निवडून आलंय आणि वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातून शेती केली पाहिजे असं म्हणणाऱ्यांना घरी बसवलंय.
बोला, तुम्हाला मुद्दा मांडायचा.
नाही, तुम्ही हे चर्चासत्र ठेवलं की भाषणाचा कार्यक्रम आहे? नाही अरे यार, तुम्ही नवनाथजी, तुम्ही आत्ता प्रवक्ते झाले, जरा थांबा ना, जरा जोरातच गाडी आहे तुमची, थांबा जरा, जरा थांबा हो, जरा थांबा हो, जरा अहो जरा ऐका.
हे तुम्ही सुषमाताईंचं भाषण झालं तेव्हा बोलला नव्हता तर थांबा नाही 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 जोरात नाही. तेव्हा सुषमाताई व्याख्यान देत होत्या तेव्हा भाऊ तुम्ही काही बोलला नाही, तुम्ही ऐकून घेतलं.
मी
Navnath Ban बोलल्यानंतर लगेच शेतकऱ्याचा पोरगा बोललं की तुम्हाला वाईट वाटतं.
Navnath Ban बोलल्यावर आम्हाला अडचण नाही, पण एकच गोष्ट किती वेळा तुम्ही रिपीट करताय. माझं म्हणणं आहे की मुद्देवाईज चर्चा व्हायला पाहिजे.
वास्तववाद सांगितलं पाहिजे ना, कर्जमाफी सांगितली पाहिजे ना, सिंचन प्रकल्प सांगितलं पाहिजे ना.
कर्ज माफी आम्हाला नको आहे. ऐका हो, ऐका हो, तुमच्यापेक्षा जरा जास्त आम्हाला बोलता येतं. बावीस वर्ष विरोधी पक्षातच झालेत मला.
नाही नाही बोलावं, परंतु व्याख्यान एकानेच नाही दिलं, दोघांनी दिले.
आणि ऐका जरा, आम्हाला कर्जमाफी नकोय, आम्हाला कर्जमाफी नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे.
त्यांनी व्याख्यान दिल्यामुळे मी दिलं. रवी रवी भाऊंचं व्याख्यान झालंय.
रवी रविकांत रविकांत एका मिनिटात क्लोजिंग कमेंट.
मी फक्त एकच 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 मिनिट एक एक मिनिट घेतो, फक्त एक मिनिट घेतो. शेतकऱ्यांना मारक असलेले तीन कायदे रद्द करावे यासाठी नरेंद्र मोदी सरकारने प्रयत्न केले. हे जर का रविभाऊ हे तीन कायदे रद्द झाले असते ना तर आजला शेतकरी निश्चितपणे सुजलाम सुफलाम झाला असता, कारण शेतकऱ्यांना खुलं मार्केट मिळालं असतं, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ग्रुपच्या माध्यमातून शेती करता आली असती आणि जीवनावश्यक कायद्यांच्या नावानं शेतकऱ्यांना जे लुटलं जातं ती लूटमार थांबली असती. कुठल्याही सरकारच्या आधाराच्या गरजेशिवाय शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहिला असता. परंतु काही लोकांना शेतकऱ्यांच्या नावावर पुढे करून हे तीन कृषी कायदे रद्द करू दिले नाही. रवी भाऊ, जर का हे तीन कृषी कायदे रद्द झाले असते तर तुम्हाला आम्हाला आज शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर डिबेट करण्याची वेळच आली नसती. परंतु शेतकऱ्यांच्या नावावर दलाल पुढे करायचे, शेतकऱ्यांच्या नावावर आंदोलन करायचं आणि शेतकऱ्यांसाठी हे कायदे मारक आहेत असं सांगून शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम केलंय. त्यामुळं त्याला हे जबाबदारी आहे. हे तीन कायदे शेतकऱ्यांसाठी मारक आहेत. ठीक आहे, आम्ही लोकांच्या आणि काही यांच्या आंदोलनामुळे ते कायदे पूर्ण होऊ शकले नाही.
नाही नवनाथजी समजलं.
ज्या दिवशी हे तीन कायदे रद्द होतील त्या दिवशी निश्चितपणे शेतकऱ्यांच्या आयुष्यात, तुमच्या माझ्या आयुष्यातला सुवर्ण काळ असेल.
हो, माझ्याकडे वेळेची कमतरता आहे. एक एक क्लोजिंग कमेंट फक्त सुषमा त्यांची.
नाही नाही, एकच एक इंटरप्ट करतो फक्त. एक या कायद्याच्या अनुषंगाने एक गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे तो मुद्दा चर्चेचा आहे. त्या कायद्यामध्ये एक गोष्ट अशी होती की एखाद्या कंपनीनं जर का कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये शेतकऱ्यांना फसवलं तर त्याचा वाद कुठं न्यायचा, तर एस डी ओकडे न्यायचा, म्हणजे प्रांताकडे न्यायचा. अहो प्रांत आमदारांना खासदारांना फोन केल्यावर निकाल बदलतोय. मला सांगा, तो कंपनीच्या बाजूने निकाल देईल का शेतकऱ्याच्या बाजूने निकाल देईल?
ग्रुप फार्मिंग करता येऊ शकतो, शेतकरी सुधारणेला सुरुवात होती, परंतु आपण स्वीकारायचं नाही.
सुधारणा करणं अपेक्षित होतं त्या कायद्यामध्ये.
नवनाथजी ही चर्चा
काही दलाल लोक पुढे करायचे, शेतकऱ्यांच्या नावाने हे करायचे, हे गंभीर आहे.
हे त्यातली एक गोष्ट सांगितली मी तुम्हाला फक्त.
आणि शेतकऱ्यांसाठी नरेंद्र मोदी सरकार, देवेंद्रजी फडणवीस सरकार हे सातत्यानं प्रयत्न करते, जे कधीही काँग्रेसच्या सरकारमध्ये झालं नाही, उबाठाच्या सरकारमध्ये तर कधी होणारच नाही.
शेवटची कमेंट.
काय झालं माहिती आहे का की आपण कृषी सन्मानाच्या निमित्ताने कार्यक्रम ठेवला खरा, पण मला असं वाटतं की सत्राचं नाव तुम्ही देवेंद्र सन्मान ठेवायला पाहिजे होतं.
हो.
मग बन यांना खूप स्कोप मिळाला असता. बन शेतकऱ्याचं पोरगं नाही. एक सेकंड, अरे आता बोलू द्या की यार.
देवेंद्रजी हेच खरे शेतकऱ्यांचे कैवारी आहेत म्हणून मी मुद्दे मांडतोय.
काय सौजन्य नावाची गोष्ट जरा ठेवा
नाही
नवनाथजी, आता
म्हणा, थोडे
नाही, तुमचा
आपल्याकडे वेळ कमी आहे, पूर्ण ऐकलं.
मॅनर्स ठेवा,
संयम या सत्राच्या सुरुवातीला
नवनाथजी,
थोडे मॅनर्स ठेवा.
तुमचा संयम आणि तुमचे मॅनर्स हे सभागृहाने बघितलेत.
नवनाथजी तुमचं पूर्ण ऐकलं
मदतीचा निर्णय अजून घेतला नाही.
त्याचे पंचनामे सुरू झालेत, अधिकारी
आणि ही
पंचनाम्याची गरज नाही सर, सगट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
बांधावर चालेत आणि तातडीनं तातडी तातडीनं नुकसान भरपाई मिळणार आहे.
नो पंचनामा सर, सगट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, पंचनामा वगैरे काही नाही सर, सगट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
हे काँग्रेसचं किंवा उबाठाचं सरकार नाही, सगळं काही तातडीने मिळणार आहे.
जेवढी तत्परता अधिकाऱ्यांच्या पगाराच्या बाबतीत तुम्ही दाखवली तेवढे शेतकऱ्याचं माणूस म्हणून
भावांतर योजना आम्ही तातडीनं दिली आणि आता जी नुकसान भरपाई होते,
रवी भाऊ,
जगणं
रवी भाऊ
रवी भाऊ
तुम्ही मान्य करणार आहे की नाही
रवी भाऊ जी नुकसान भरपाई
नाही
करणार आहे?
होते ती देखील तातडीनं केली जाईल, कारण हे देवेंद्रजींचं
याच्यातून नवनाथजी,
शेतकऱ्याचा माणूस म्हणून जगणं मान्य करा.
सरकार आहे, ही तातडीनंच नुकसान भरपाई केली जाईल.
नवनाथजी याच्या याच्यातून हेच ठेवतोय की शेतकऱ्यांचे असंख्य मुद्दे आहेत ज्याचं उत्तर आजही मिळालेलं नाहीये.
मुरली अण्णा, बाकी काही नाही. ऐका, मी पुण्याची नागरिक म्हणून तुमच्याकडे कधीच काहीच मागितलं नाही, मागणी करत नाही, माझं कुठे टेंडर विंडर नाही.
सुषमाताई,
पण शक्य झालं तर तुमचा माध्यम प्रमुख बदला राव, त्या ऐकण्याची मानसिकता राहू द्या.
ताई, ऐकून घ्यायची
संपलं.
चर्चा नवनाथजी ही चर्चा न संपणारी आहे.
सवय ठेवा. हा माध्यम प्रमुख तुम्हाला प्रश्न विचारतोय, त्याची उत्तरं द्यावी लागेल.
नवनाथजी ही चर्चा न संप नवना ही चर्चा संपणारी आहे.
माध्यम प्रमुख बदलायचं की नाही मुरली अण्णा ठरवतील, देवेंद्रजी ठरवतील.
मात्र जाता जाता ताई ताई.
धन्यवाद.